आपण जर भारताची भूसीमा बघितली तर सर्वप्रथम आपल्याला माहीत असलं पाहिजे की जर क्षेत्रफळानुसार आपण भारताचा विचार केला तर जगातनी भारत हा 7व्या क्रमांकाचा सर्वाधिक क्षेत्रफळाचा देश आहे. जगात पहिल्या क्रमांकावर कोण येत असतो तर रशिया येत असतो. भारताचं क्षेत्रफळ हे जवळपास 32,87,263 चौरस किलोमीटर एवढं आहे. एवढं असूनसुद्धा भारताला जवळपास 15,200 किलोमीटर एवढी मोठी भूसीमा लागलेली आहे. भारताला एकूणच 7 अन्य देशाची भूसीमा लागलेली आहे. त्यामध्ये सर्वाधिक भूसीमा जी आहे ती बांगलादेशसोबत लागलेली आहे, तर सर्वात कमी अफगाणिस्तानसोबत, आणि त्यांचा उतरता क्रम आपल्याला दिलेलाच आहे. आता पहा, आपण जर भारताचा विचार केला तर भारतात एकूण 28 राज्य आहे आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहे. या 28 राज्यापैकी जवळपास 16 राज्यांना अन्य देशाची सीमा लागलेली आहे, तर 8 केंद्रशासित प्रदेशापैकी 2 केंद्रशासित प्रदेशांना अन्य देशांची सीमा लागलेली आहे. तर जी 2 केंद्रशासित प्रदेश आहे त्यामध्ये लडाख केंद्रशासित प्रदेश येत असतो आणि दुसरा येत असतो जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेश. तशा प्रकारे या 2 केंद्रशासित प्रदेशांना अन्य देशाची सीमा लागलेली आहे. जर राज्यांचा विचार केला तर जी 16 राज्य आहेत ज्यांना अन्य देशांची सीमा लागलेली आहे त्यामध्ये येत असतो गुजरात, राजस्थान, पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, सिक्कीम, आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोरम, त्रिपुरा आणि मेघालय. तशा प्रकारे 16 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश ज्यांना अन्य देशांची सीमा लागलेली आहे, नकाशामध्ये ते पिवळ्या रंगानं दाखवलेली आहे. तशा प्रकारे ही आहे भारताची भूसीमा.